नमस्कार मंडळी, चला तर उरलेल्या दिवाळीच्या चिवड्यापासून आज आपण कांदा घालून काय बनवणार आहोत त्यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्हीही असा उरलेला चिवडा फेकून देत असाल तर एकदा हा व्हिडिओ पहा आणि उरलेला चिवडा फेकून देण्याआधी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर सगळ्यांच्याच घरात दिवाळी झाल्यानंतर हा असा चिवडा उरलेला असतो, मग काही दिवसानंतर तो आपण फेकून देतो. पण फेकून न देण्या अगोदरच मी तुमच्यासाठी भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला लगेचच आता आपण साहित्य पाहूया. तर इथे दोन मिरच्या, कोथिंबीर, एक टोमॅटो, एक कांदा, अर्ध लिंबू आणि भिजवलेली चिंच असं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर आता सर्वात पहिले हे सगळं साहित्य आपल्याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. इथे मी मिरचीसुद्धा बारीक कट करून घेत आहे. हा पदार्थ इतका जबरदस्त लागतो ना, तर हा तुम्हाला बाहेर गेल्यानंतर सुद्धा खावासा वाटतो. तर चला बाहेर पैसे न घालवता तसंच आपले टाकाऊपासून टिकाऊ रेसिपी बनवतोय. तर चला टाकाऊपासून टिकाऊ रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघून कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला इथे आपण मिरची, कोथिंबीर कट करून घेतली, तशीच टॅमॅटोसुद्धा आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जशा प्रमाणात जमेल तितका बारीक आपल्याला इथे टॅमॅटो कट करून घ्यायचा आहे. तर आता हा पदार्थ बनवत असताना अगदी सोपा आणि सिंपल आहे, लहान मुलंसुद्धा हे बनवू शकतात. आणि हो, सगळ्यांनाच आता नको नको झालेलं असतं, दिवाळीचं फराळ खाऊन खाऊन इतके कंटाळलेले असतात की तो सुका चिवडा खायला अजिबात आवडत नाही. त्यामुळेच म्हटलं चला माझ्या मैत्रिणींसोबत ही रेसिपी शेअर करावी. तर टॅमॅटो आपला पूर्ण बारीक असा कट करून झालेला आहे. आता त्याचबरोबर आपल्याला कांद्याचा समोरचा व पाठीमागचा भाग जो आहे ना तो अशा पद्धतीने कट करून मध्यभागी कांदा कट करून घ्यायचा आहे. आता आपण सुरुवातीला तर प्रत्येकालाच माहीत आहे कांदा हा साफ करून घेतो, मग तुम्ही तो कशाहीसाठी चिरत असले तरीसुद्धा तो कांदा आपल्याला सर्वात पहिले तर साफ करून घ्यायला लागतो. इथे त्याचप्रमाणे कांदा साफ करून घेतला. कांद्याला जो देठ असतो ना तो जर काढला ना तर कांदा झटपट मोकळा होतो. त्यामुळे तुम्ही ही टिप्स नक्की कुठेही कशाहीसाठी तुम्ही कांदा कट करत असाल ना तर ही टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हालासुद्धा कांदा अगदी सहज मोकळा मिळेल. तर आता इथे कांदासुद्धा सेमच पद्धतीने बारीक कट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही मी कांदा कशा प्रकारे पकडलाय ना ते लक्ष देऊन पहा. तशा प्रकारे जर कांदा तर तुम्ही एकदम बारीक कट करू शकता. कांदा घट्ट आणि एका हाताने म्हणजे अंगठ्याने साईड दाबायच्या, पुढच्या दोन बोटाने म्हणजे असा मध्यभागी दाबून धरायचा, म्हणजे असा बारीक असा कांदा कट करून घेता येतो. आता इथे आपलं सर्व कटिंग झाल्यानंतर आपल्याला टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची हे सर्व यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडक्यात तुमच्या लक्षात आलंच असेल तर आज आपण बनवतोय मस्त लिंबू चिंच कांदा टमॅटो याची मस्त फेकून देणाऱ्या चिवड्यापासून भेळ बनवतोय आणि ही भेळ अगदी ठेल्यावर सुद्धा मिळणार नाही बरं का, इतकी टेस्टी बनते. त्यामुळेच म्हटलं की चिवडा फेकून देण्या अगोदर हा व्हिडिओ नक्की पहा. तर पहा इथे मस्त हे मिक्स करून घेतलं. अगदी थोडंसं यामध्ये आपण फक्त कांदा टमॅटोला लागेल इतकाच मसाला यामध्ये घातलेला आहे. जो तुम्ही भाजीला मसाला वापरताना तो घातला तरीसुद्धा चालेल किंवा लाल तिखट असताना ते घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे थोडंसं मिक्स करून घेतलं. मीठ अजिबात घालायचं नाही कारण चिवड्यात भरपूर प्रमाणामध्ये मीठ असतं. आता इथे आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हे अर्ध्या लिंबामध्ये अर्ध्या लिंबातच भरपूर प्रमाणात रस असल्यामुळे इथे आपण अर्ध्या लिंबाचाच वापर केलेला आहे. तुम्ही कमी प्रमाणात रस असेल ना तर थोडंसं लिंबू कमी जास्त घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर थोडीशी चिंच आपण इथे एक वीस मिनिटासाठी भिजत घातली होती, त्याचा कोळ तयार करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर इतकी जबरदस्त ही भेळ तयार होते ना, तर ह्या चिंच आणि लिंबूने इतका सुंदर ह्या भेळीला स्वाद येतो आणि खूप सुंदर अशी ओली भेळ तयार होते. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ओली म्हणजे चिवडा फेकून देण्या अगोदर एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, सगळ्यांनाच आवडेल आणि सगळे आवडीने खातील, खात्रीने सांगते. आणि खाल्ल्यानंतर कशी झालती मग तुम्ही माझ्या चॅनलवरती येऊन कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तर सगळ्यांच्याच घरामध्ये आजूबाजूला कुठेतरी एखाद्या डब्यात थोडासा चिवडा उरलेला असणार म्हणजे असणार. दिवाळी म्हटलं की फराळ कधीच संपूर्ण संपत नाही. तुमच्याही घरामध्ये असा चिवडा असेल तर शोधा, लगेचच कांदा टोमॅटो चिरा आणि बनवा मस्त सुपर टेस्टी अशी ओली भेळ. ही ओली भेळ खायला अतिशय सुंदर लागते. तर चला, तुम्हाला ही ओली भेळ आवडली की नाही हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका बरं का, कारण तुमच्यासाठी म्हटलं चला चिवडा फेकून देण्या अगोदरच यांच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. झाली की नाही मस्त लुसलुशीत तोंडाला पाणी येईल अशी आपली आकर्षक भेळ, ओली भेळ तयार झालेली आहे. तर यामध्ये भरपूर प्रमाणात आपण सगळ्यांचे आलेले चिवडे शोटून मिक्स करतो आणि अशा वेळेला हे चिवडे खाऊ वाटत नाहीत, कारण सगळ्यांची टेस्ट वेगवेगळी असते आणि मग हे एकत्र झालं की मग खायला कंटाळा येतो. पण मग चला अशी भेळ बनवली ना तर कंटाळा नाही, तर तुम्ही वारंवार बनवून खाल, इतकी सुंदर भेळ आपली तयार झालेली आहे. चला तर रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन एका अशाच इंटरेस्टिंग आणि युजफुल रेसिपीसह. तोपर्यंत सबस्क्राईब केले का चेक करा, नसेल केलं तर करून ठेवा, बेल आयकॉनला ऑन करा म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर सर्वांना धन्यवाद. बनवा, खा आणि कशी झाली ती कमेंट करा.